शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 6/5/2025चा व्हिडिओ आहे. बुटकी लोटन जात, 1.5 वर्षाची रोपं आहेत. बघू शकतो आपण, नारळामध्ये 400 ते 450 मिली पाणी आणि क्रॉस पॉलिनेशन असलेली जात. जमिनीपासून फळधारणा चालू, रोप लावल्यापासून 3 वर्षामध्ये फळधारणा होते चालू. बघू शकतो आपण. आता ही जी रोपं आहेत, ही जी लागवड आपण बांधाला 15 फुटाला करायची आहे. प्लॉटमध्ये करताना झिगझॅग पद्धतीनं 15 बाय 15वरती करू शकतो. मागं पुढं लाईन घेऊन 15 बाय 15वरती करायची आहे. रोपाची उंची 1.5 ते 2 फूट बघू शकतो आहे. मलेशियन डॉर्फ नारळ, साईज मोठी, नारळ पाणी खोबऱ्यासाठी चालणारी जात, बुटकी लोटन. नारळ हिरव्या कलरमध्ये येतो. नारळ लागल्यापासून 8 महिन्यामध्ये नारळ पाणी, 11 महिन्यामध्ये खोबरं तयार होतं आहे. अशा प्रकारचे एकदम फ्रेश रोपं नेटमध्ये आहेत. बघू शकतो, 1.5 ते 2 फूट उंचीची बुटकी लोटन असल्यामुळं कमी उंची असते रोपांची आणि जमिनीपासून फळधारणा चालू होते. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याकडं नारळ पाण्यासाठी चालणाऱ्या जाती Malaysian dwarf, green dwarf, Lotan, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf बघू शकतोय. अशा प्रकारची ही क्रॉस पॉलिनेशन जात आहे. लवकर फळधारणा चालू होते. नर्सरी शासन मान्य आहे. अनुदानाला बिल मिळतं. रोपाची उंची 1.5 ते 2 फूट.